नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अभ्यास क्षमता या घटकाच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. अभ्यासाच्या दृष्टीने आपण वेगवेगळे प्रयत्न करतो. ते प्रयत्न करत असताना आपल्याला आपली क्षमता विकसित करणे अपेक्षित असते. ती क्षमता विकसित करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी लागतात याबाबतची वेगवेगळ्या पद्धतीची माहिती आपल्या या स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र यूट्यूब चॅनल अंतर्गत आपण देत असतो, जो की आपल्या या चॅनलचा तो मोटो आहे. तो मोटो म्हणजेच प्रयत्न आणि प्रेरणा यांच्या माध्यमातून आपल्याला अभ्यास करावायचा आहे. ज्यावेळेस आपण स्पर्धा परीक्षा आणि विद्यापीठाच्या परीक्षा असं म्हणतो त्यावेळेस आपल्याला या सर्व गोष्टींचा अभ्यास आपल्या पद्धतीनं नियोजनाप्रमाणे करणं अतिशय गरजेचं असतं. त्यासाठीच वेगवेगळ्या ज्या काही इन्स्पायरिंग स्टोरीज असतात त्या स्टोरीज घेऊन आपण हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. त्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा, म्हणजेच हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद झाली की अशाच पद्धतीच्या तुमच्या फीडबॅकच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येण्याची संधी मिळते, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येता येते. आपण ज्यावेळेस अभ्यास सुरू करतो तो जो क्षण असतो तो क्षण आपल्या कुठल्याही पातळीवर अतिशय महत्त्वाचा असतो. तो क्षण आपल्या लक्षात असतो का, तर तेथून पुढे आपण खऱ्या अर्थानं अभ्यास सुरू केलेला असतो. त्यासाठीच एक उदाहरण तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलं असेल की त्यामध्ये एक छोटीशी मुंगी आहे आणि ती मुंगी ज्यावेळेस आपला एक विशिष्ट अशा पद्धतीचा कष्टपद अशा पद्धतीचा किंवा तिच्यापेक्षा दुप्पट तिप्पट चौपट असलेला जो काही ओझ्याचा गोळा आहे ती आपल्या प्रयत्नाने कष्टाने पुढे ढकलण्याचा प्रयत्न करते. तिच्या मार्गामध्ये किती अडचणी आलेल्या आहेत हे तुम्हाला त्या थंबनेलमध्ये जाणवेल. छोट्याशा ओंडक्यावरून तिला तो आपला जो इच्छित स्थळापर्यंतचा जो काही ओझ्याचा गोळा आहे तो नेणं आहे, म्हणजेच तिच्या जीवनामध्ये किती कष्ट आहेत हे आपल्याला जाणवते. जर म्हणजे आपण जे काही आपल्या दृश्य डोळ्यांना दिसणाऱ्या प्राण्यापैकी मुंगी हा जसा छोट्यातला छोटा एक प्राणी आहे, तो आपल्या क्षमतेने एवढी गोष्ट करू शकतो, एवढ्या गोष्टी आपल्या तो हासिल करू शकतो, आपल्या प्रयत्नातून एवढ्या गोष्टी साध्य करू शकतो. तर आपण जे विद्यार्थी आहोत, आपल्याकडं क्षमता आहे, आपल्याकडं ब्रेन आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला आपली क्षमता सिद्ध करण्यासाठी फक्त आणि फक्त प्रयत्न करायचे, जे की आपण अभ्यासाच्या माध्यमातून सुरू करू शकतो. हे प्रयत्न सुरू करण्याची आपली जर इच्छाशक्ती जर असेल, ती जर आपण पणाला लावली तर निश्चितच आपण आपल्या प्रयत्नाच्या माध्यमातून आपण यशापर्यंत पोहोचू शकतो. अशा पद्धतीचा संदेश विद्यार्थी दशेमध्येच आपल्याला लक्षात घेणे आणि त्या लक्षात घेण्याबरोबरच त्याची अंमलबजावणी करणे सुद्धा आवश्यक असते. तोच संदेश आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या या थंबनेलच्या साहाय्याने तुमच्यापर्यंत घेऊन आले आहोत, ज्या माध्यमातून तुम्हाला एक प्रेरणादायी गोष्ट दिसणार आहे, जी की तुम्हाला भविष्यात येणाऱ्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी एक प्रेरणादायी गोष्ट ठरणार आहे. तिचा बोध आणि संदेश घेऊन आपल्या इच्छित अभ्यासाच्या निश्चित ध्येयापर्यंत तुम्ही पोहोचण्याचं कर्तव्य तुम्हाला पार पाडायचं आहे. एवढा संदेश आजच्या या व्हिडिओचा पुरे आहे. धन्यवाद.